मित्रांनो, चाललो आम्ही कोकणात आणि आता पोचलो मी माणगावच्या पुढे. रात्रीची ट्रेन आहे, दिवा पॅसेंजर, दिवा रत्नागिरी. कुठे पोचलो आता आपण आता?
कुठं काय आलंय काय समजत नाही काय.
माणगावच्या पुढे आहे, माणगावच्या पुढे आहे. आता कुठलं आहे काय माहीत नाही. तर एका तासात आम्ही पोचू खेडला.
एका तसंच पोचल.
हो, एक तास तरी लागेल. पण तुला वाटत नाही असा मातीचा सुगंध येतो बघ पाऊस पडल्यानंतर, माहिती आहे, असा गवत वगैरे उरल्यानंतर मातीचा सुगंध येतो.
गावाला पाऊस पडतो मग तुला.
खरंच हा पाऊस पडला पण जरा काहीतरी चांगलं देऊन गेला कोकणाला. पण काही नुकसान पण झालं आहे शेतीविधीचं. जी दाढी दाढी बिडी भाजली नाहीत ना, जे आपण नाही नांगराला करतो पेरणी करायला, ती सगळी वाहून गेली ना.
मग हम्म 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 हम्म.
ती कशासाठी भाजतो? उबदारपणा जमिनीला पकडण्यासाठी ना. एवढे शेण बिन जमा करतो मेहनतीनं. तर आता थंड पण पडली तेवढे भागात जमीन, परत वाहून गेलं. खूप नुकसान आहे शेतकऱ्यांचं. पण बघूया आता पुढं कसं काय.
तुम्हाला पण देतो. तो का जायचं तो
बारका काय वाकून बघतो त्याच्यात, कंटाळलाय तो,
लावून टाकलं बाहेर.
वैतागला असेल. कसला आवाज आहे रे हा? आवाज कसला आहे?
मेळाचा आवाज येतोय.
हे आवाज कसला आहे? हे आवाज कसला आहे हा? रात्रीचा काय आवाज येतो म्हणतोय. मित्रांनो, आता आम्ही खेडला पोचतोय. वाजलेत रात्रीचे 10:30. बाहेर अंधार आहे. तर गाडी पूर्ण खाली आहे, वरती पण. चला, आलं रे खेड, आलं खेड. कधी येतोय इथं उभा राहतो, येऊ आम्ही.
लय पुढे गेली.
आता खेड आलंय लय पुढे आपला, लय पुढचा डबा आहे आपला.
लय पुढचा डब्बा आहे हो.
खेड आलंय खेड.
लय पुढचा डब्बा आलाय.
पाठी बसव पाहिजे.
हा चालेल, जाऊ पाठी, चालेल चल. आपल्या गाडीला तसं टाइम आहे, आपल्या गाडीला तसं पण टायमिंग आहे. जे गावावरून गाडी येणार आपल्या घ्यायला ना, त्याला वेळ आहे.
तसंच ते सीएसटी सारखंच केलेलं आहे ना.
हो, बाहेर खतरनाक बनवलं. आपण बघूया बाहेरचं पण सीन थोडं नाईटला. हे बघा, दिवा रत्नागिरी पॅसेंजरला आम्ही खेडला सगळे उतरलेत.
कृपया लक्ष द्या, दिवा वरून येणारी रत्नागिरीला जाणारी गाडी नंबर कामना करते हैं.
थोडं पाणी आहे इथे, म्हणजे पाऊस पडला आहे बऱ्यापैकी आम्ही यायच्या आधी.
I have your attention please.
रात्रीचे 10:45 झालेत तरी गर्दी बघा समोर.
503 Diva Ratnagiri passenger is now ready for.
मित्रांनो, फायनल आपण खेडला पोचलोय. पाहू शकता तुम्ही, पब्लिक आहे रात्रीच्या गाडीचा पब्लिक. हे नाश्ता बिष्टा करूया का जरा गाडीमध्ये? काय आलं नाही फेरीवाला नंतर. आणि पुढे खेड स्टेशन एकदम भारी बनवलंय. थोड्या वेळानं बघू आपण.
वडापाव घ्यायचा वडापाव.
वडापाव घेऊया, वडापाव घेऊया, वडापाव वडापाव.
केकची पार्टी आमची नाही. आणि इकडे वडापाव चारतोय हो ते. किती किती वडापाव खाल्ले आपण? दोन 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 दोन. खतरनाक बनवलाय पण. असं वाटतं बाहेरून की आपण कुठलं तरी
ऑटो रिक्षा इकडं, वाहन तर तिकडं.
एअरलाईन्समध्ये आलोय. प्लेनमधून उतरलो आता आणि एअरपोर्टला आलोय. काय रे, असं वाटतं एअरपोर्टला आलोय ना. हे बघा खेड, कोकण रेल्वे सादर सेवा. हे आमचं खेड. लाइटिंग पण जिगमिग जिगमिग जिगमिग. तर टाकले सुस्वागतम. खरंच खेड काय, सगळे कोकणातले स्टेशन असेच झालेत. पण आता आमचं खेड बघा कसं आहे, सुशोभीकरण खतरनाक केलंय आणि पुढे स्पेस सुद्धा आहे. एक नंबर बनवलंय. मध्ये माझी रत्नागिरीची व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, तिथं तर एक नंबरच आहे. पण हे खेड आहे जे माझ्या गावातलं स्टेशन आहे, माझ्या जवळचं स्टेशन आहे. इथं आम्ही बसायला येतो तर दापोली जायचं असेल तर. एक नंबर बनवलं आहे, प्रसन्न वाटतं. परत सरकारचा आभार मानतो मी. स्टेशन खूप छान आहेत कोकण रेल्वेचे. तसं रेल्वेसुद्धा साफसुथऱ्या आणि छान पब्लिकने ठेवत आणि तसे आम्हाला पण मिळत आणि एक्स्ट्रा रेल्वे मिळत खेडसाठी. तर रात्रीचे 11 वाजलेत, अजून माझी जी गावावरून गाडी येणार आहे आम्हाला पिकअप करायला, अजून आली नाही. तोपर्यंत आम्ही बोललो व्हिडिओ काढूया. आणि इथे गावांच्या प्रमाणे मला वाटतं ते एक सिम्बॉलिक दिलं आहे. हे बघा घेरा पालगड, घेरा पालगड. हे घेरा पालगड पण गाव आहे आपल्याकडे. खेडला, खेडला काटेमानाई देवी बघितलं तुम्ही?
नाही.
पण मी ऐकलंय हे मुंबईकडे काळकाई मंदिरमध्ये गेलोय आम्ही, देवाचे दर्शन, देवीचे दर्शन घेतलंय खूप वेळा. महिपतगड, हे सगळं खेडचं आसपासची जे गावं आहेत त्यांचे नाव आहेत रघुवीर घाट, नागेश्वर मंदिर, खोपी, अशी खूप गावं आहेत, पाहू शकता. मग इथे घेऊन टाक ना फ्लॅट कुठंतरी, हॉटेल फ्लॅट घेऊन टाक, नंतर रेटने द्यायचं पब्लिकला हॉटेल म्हणून. जसं दुकान मग समोर हॉटेल बिटेल चालू आहेत अजून, पण आमचं घर जवळ नाही. सार्वजनिक बांधकाम मंत्री यांच्या सोबत झालं आहे. उदय सामंत साहेब आले होते, सुनील, इतर नाव आहेत सगळे राजकारणी किंवा आमदार, इतर काही सरकारमधील लोकांचे. आमचे आमदार योगेश दादा.
खेडला अजून एक अशी काही पाट्या लावल्या जिथे खेडमध्ये एक काय काय किल्ले वगैरे आहेत, काही ऐतिहासिक ठिकाण आहेत. इथे बघा तुम्ही पाहू शकता रसाळगड किल्ला खेडला आहे. हा रसाळगड किल्ला आहे, खाली लिहिले पाटी रसाळगड म्हणून. त्यानंतर पुढे आलात तर काटेश्वर मानाईदेवी मंदिर जामगेमध्ये आहे. जामगे कुत्त अमदासभाई यांचं गाव आहे, तिथले मंदिर आहे काटेश्वर मानाईदेवी मंदिर. त्यानंतर पुढे पाठी लागले आंजारले बीच दापोली. हो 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 हो, हे दापोलीमध्ये आंजारले बीचची पाटीसुद्धा इथे लावले. एक दाखवण्याचा प्रयत्न केला त्याला आंजारले बीच अशा पद्धतीने आहे तिकडे. पुढची पाटी आहे नातूनगर धरण खेड, नातूनगर धरण. हे बघा असं प्रमाणे धरण आहे खेडमध्ये नातूनगर इथे तुम्ही पाहू शकता नातूनगर धरण. परशुराम भगवान मंदिर धामणदेवी चिपळूण येथे अशा पद्धतीने मंदिर आहे तिथे. आणि पुढची सुवर्णदुर्ग किल्ला दापोली, प्रसिद्ध किल्ला आहे सुवर्णदुर्ग. सगळ्यात शेवटचे पाटे इथे रामवरदायिनी मंदिर कांदोशी खेड इथले. अशा प्रकारे 5 ते 7 पाट्या इथे लावल्यात, म्हणजे पर्यटक लोक किंवा येथील जे प्रवासी असेल त्यांच्यासाठी थोडं माहिती मिळावी की खेडच्या आजूबाजूला परिसरामध्ये काय काय कसं कसं आहे. अशा पद्धतीने हा खेड रेल्वे स्टेशन सुसज्ज असं तयार करण्यात आलं. खूप छान आहे मित्रांनो. माझ्या व्हिडिओ कोण जर बघत असेल तर त्याला माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बनत राहा. रात्री आता इथून पुढचा प्रवास असणार आहे. घरी आम्ही जाणार आहोत. कोणती गाडी येते गावावरून माहीत नाही मला, डमडमा इको आहे, तर त्या गाडीतून आम्ही जाणार आहोत गावी. विद्यार्थी ज्यांना म्हटलं जातं, शिल्पकार म्हटलं जातं, ते मधु दंडवते सर प्राचार्य यांची इथं मोठी फ्रेम भेटला, खूप छान वाटलं फ्रेम बघून. खरंच सरांचा आभार मानतो, त्यांनी खूप सुविधा केली आमच्या. एक अपोजिट साईडला अजून 2 पाट्या इथे लावल्या. हरणे बीच आहे इथे. इकडे अजून काम चालू आहे, म्हणजे खूप कच्चं काम आहे. या साईडला काम होईल, अजून झाले नाही आहे. मुंबईला जाणाऱ्या गाडीचं अनाउन्समेंट चाललं आहे 12च्या मला वाटतं. आता आम्हाला 11:30 झाले तिथे, तर आम्ही खेळला आहोत मित्रांनो. कुत्रे बघा इथं कसले आहेत, तरी एवढे वाटत नाही 12 वाजले तरी. आता पब्लिक पण आहे इथे, रिक्षासुद्धा मिळतात. खेड रेल्वे स्टेशनचा हा मुख्य द्वार म्हणजे हे खरा म्हटलं तर इथून इथे तुम्ही समोर इंजिनचा स्टॅच्यू दाखवलाय बघा, तुम्ही पाहू शकता.
इंजिनचा स्टॅच्यू आहे इथे. आणि इथून पुढे हा खेडला एंट्री आहे, इथं गेट आहे जाण्यासाठी आतमध्ये प्रॉपर रेल्वे स्टेशनला. तर आमच्या इथे फोटोशूट चालू आहे फॅमिलीमधल्या भावाचा, चुलत भावाचा. मजा करतायत, पिकनिकला आल्या का फिरतायत. कोकण हे एक अविस्मरणीय गोष्ट आहे, जिथं कुठं जायची गरजच नाही. गोवा, खंडाळा, लोणावळा, काय एकदा गावी आलात तरी बस झालं, निवांत वाटतं. ही कुठली पद्धत आहे फोटोशूट करायची? इंजिनचे इंजिन बघा बोलतात, ठीक आहे. बाजूलाच हॉटेलसुद्धा आहे. आता रात्री 12 वाजले तरी हॉटेल चालू आहे इथलं. मनीषा पान शॉप म्हणजे Manisha veg street family bar, तिथे एक हॉटेल आहे.
पाणी आहे.
हो हाय हाय आहे बघ, बॅगेत बघ पाठी.
द्या ना.
हा इकडं हा जो रोड जातो ना, हा भरणे नाक्याकडे रोड जातो.
नाही आहे.
नाही, वर लावलं पाहिजे
नाही बाकी बरोबर आहे, इथं सीट बेंचेस बसायला पाहिजे होतं, बरोबर बोलता तुम्ही.
वर लावलं.
वरती पाहिजे होते जरा, खालती हवे होते
वरती कुठं?
हे हे हे.
बँचेस वगैरे जे लावायला पाहिजे होते.
हा मग तिथे पाहिजे होते.
तिथे पण काय म्हणजे आता जर काय बाय चान्स माणसं इथे आली तर इथे बेंचेस नको.
मित्रांनो पोचले आता मी खेडला. खेडचे काही व्हिडिओ तुम्ही पाहिले असाल, बघितले असाल. तर मित्रांनो कोकणात आले 2 दिवसासाठी आहे, पण जेवढं काही जमेल तेवढं व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करतो, तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. मागे तुम्ही पाहू शकता एअरपोर्टसारखं बनवलं आहे हे आमचं खेड स्टेशन. आम्ही आज आमच्या गावची गाडी अजून आली नाही आहे, आले की आम्ही पुढे प्रवास करू. आता वाजले 11:30, 11:45 झालेत, तरी वाटत नाही. कोकणातला प्रवासच वेगळा असतो. इकडला मातीचा सुगंध पावसाचा एकदा नाका लागला ना की झोप नाही, कंटाळा नाही, एक आनंदच असतो. मित्रांनो नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ आता जे आहे पुढे ते पहा. माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. अक्षरशः आम्ही कंटाळलो, अजून डमडम आमचं आलेलं नाही, कारण की आता शेवटच्या काही 12च्या 1च्या गाड्या तिथपर्यंत पब्लिक राहतो. काल परवापर्यंत पाऊस होता, पण आज पाऊस नाही इकडे. बघूया उद्या पडला तर. आज आता व्हिडिओ काढताना आवाज आला, बरं झाला, ठीक आहे, नाही आला तो. तर पत्रा आहे पूर्ण वरती, पावसातून पाणी होत असणार इथे. बघूया किती वाजता गाडी येते. तर आता आमची डमडम आलं आहे, ते पाहू शकता. समोर दिसतो पण नरेंद्र लिहिले ना, त्या डमडममधून चाललंय आता घरी. डमडम म्हणण्याचं कारण एकच आहे, रोड खूप खराब आहे इथे. आणि गावाची रस्त्यांची अवस्था बघा करून ठेवले, खड्डे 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 रोडला.
रोड खराब आहे. गाडी
<laughs>
काय ग देवा, कंबरचे हे.
तरी किती वाजले?
किती वाजले?
12, 12:30 असते.
12:15.
मग 12:15ला पोचलो आपण इथं टुक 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 करत एवढ्या जंगलातून.
आणि मी ताबडतोब तिथं लवकर 11, 11:30लाच पोहोचलो.
ताबडतोब गाडी आली असते ना तर त्याची पण चुकी नाही. काय होतं, डमडमला थोडा उशीर होतो आणि रस्ता पण खराब आहे, रस्ता पण खराब आहे.
डमडमला उशीर लागतो, 1-1.5 तास तर लागतो डमडमला.
आणि बॅटरी पण आपण घेतलेली आहे, ट्रेनमध्ये त्याचा फायदा झाला. सैला वहिनी अजून जागे आहेत.
हे बघ.
बापरे, पण हा कोलिम बघा काय तो वहिनींच्या दाराशी.
हा बघ.
बघा किती पडलेलं आहे.
या काय झोपल्या ना?
हे बघा पावसाळ्याचा हा मेन रात्रीचा प्रवास.
तुमच्या लाईटी
पाखरा बघा, पाखरा बल्बावर. आबा बाबा बाबा, हा मेन पावसाचा त्रास नाही.
कधीपासून जागे आहे ते, आता येतात मग येतात.
आता आमच्या इथं बघा किती आहेत त्या.
लाईटी पण घालवल्या नाही तुमचे पाय.
हे बघा,
ना तुमच्या लाईटी ठेवल्या मी.
बरं आमच्या इथं बघा, हा बघा इथं पावसात गावाला येतो आणि पहिल्या पावसाला पाऊस पडल्यानंतर ते अशी गाव मेन गमत आहे पाखरांची.
लाईटी इथं बल्बाशी लई. नाही नाही, बल्बाशी लई.
जेवणात होत असेल जेवायला बसल्यावर.
नाही नाही.
होय,
आई.
हा, ते येत होता.
पोचलोय आम्ही घरी.
आई इथे तुमची.
अगं मी येत होता, ते कशाला आली?
मुक्ता झोपली असेल आता.
कुठं याल कधी?
न आता येत होता ते ही पाखरा बघतो.
तर मित्रांनो, व्हिडिओ संपवतोय. वाजले किती बघा, 12:30.
नाही बा घालवली बसला
फ्रेश व्हायचं, थोडंसं जेवतो आणि झोपतो निवांत. भेटू उद्या. Thank you, एवढं बनून राहिलात माझ्याबरोबर, व्हिडिओ पाहिलेत, सगळ्यांचं मनापासून आभार.
ही बघ आता डबल, अगे डबल आली.
माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you.
Double आली.